जातायच नाही दुसऱ्याला जातायच नाही लक्षात येत नाही का बरं समजा आपण याचं काही ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही त्याचे घालायच सांगा तरी की

पण बंद कर ना ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी चालते पण तुझं काम करायचंय का पाणी मारले दोन दोन तीन टँकर बंगला इथं गाडी आली ह्याला ब्रेक फिर नाही लागलं ला, तर मी तर आपल्या आघाडी साहेब हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय अवस्था झाली सगळ्या चिखल झालाय आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या उड्याला नाही लोक एवढंही कळत नाही बाबा हे रस्ता खराब नाही नाही थांबवायला था लावा था साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुऊन काढायला लावा मरल ना साहेब माणूस कोणतरी बघा की तुम्ही एकदा जाऊन एक रस्त्यामध्ये

आता मी ना तीन चार गाडी गेलो कोपऱ्याकडे एखादी गाडी नाही काय रोडवर कुठं आहे ते पाणी टाकून नाही निघत पाणी टाकून नाही निघत म्हणजे पाठवा ना हो पाट ग्रेटर कि काही पाटण आहे तुमच्या तुमचं जे एअरपोर्ट म्हणजे थोडं राहत करावं काय पुण्यात पडायला का चार दिवसांना काय जीव येईल का आमचं करायचे काम मधले करावे काम त्यांना तुम्ही बंद करायला लावला आपण रास्ता किलर झाले तर त्यांना चालू चालू मशीन येते का नाही तुमची अरे बोल बाहेर आयटात लावलं तुम्ही आपलं पळून गेले अरे मी आहे

आणि भीती काय आहे मोठ्या तर कोणाच्या गाडीवर बरोबर आणि आता मी दोन तीन गाड्या होत्या कोपऱ्याला होती स्कॉर्पिओ खाली गेलेली एक लग्झरी जरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली